पुढे शहाजीराजांस आदिलशाहीत आश्रय मिळून ते सन सोळाशे सदोतीस मध्ये विजापुरास जाऊन राहिले. तेव्हा आपल्या ह्या गुणवान मुलास व जिजाबाईस त्यांनी आपल्याबरोबर तिकडे नेले. मग विजापूर सरकारकडून मिळालेल्या जहागिरीची व्यवस्था दादोजी कोंडदेव यांस सांगून शिवा शहाजीराजे रणदुल्लाखानाबरोबर कर्नाटकात गेले. त्यावेळी त्यांनी जिजाबाईस व शिवाजी महाराजांस ह्या विश्वासू कारकुनाच्या स्वाधीन करून त्यास असे सांगितले की महाराजांस योग्य शिक्षण देऊन चांगले वळण लावावे. ह्यावरून दादोजी कोंडदेवाने ह्या मायलेकरांस मोठ्या इतमानाने पुण्यास आणले आणि तेथे चांगला वाडा बांधून त्यात त्यांस ठेवले. तेथे महाराजांच्या नावाने एक उत्कृष्ट बाग तयार करून त्यात नाना प्रकारची फळझाडे लावली. दुसरे वर्षी शहाजीराजे कर्नाटक प्रांतात बेंगळूर येथे असता दादोजीस परगण्यांचा हिशोब घेऊन तिकडे जावे लागले. त्यावेळी त्याने शिवाजी महाराजांस व जिजाबाईस राजांस भेटीस नेले व ती पुन्हा लागलीच पुण्यास परत आल्या. त्यावेळी राजांनी त्यांच्याबरोबर शामराव निळकंठ पेशवे, बाळकृष्णपंत मुजुमदार, सोनोपंत डबीर व रघुनाथ बल्लाळ कोरडे सबनीस यांस आपल्या जहागिरीची नीट व्यवस्था लावण्यासाठी पुण्यास पाठवून दिले. शहाजीराजे कर्नाटकातील मोहीम फते करून विजापुरास परत आले तेव्हा त्यांच्या मनात असे आले की शिवाजी महाराजांस विजापुरास विजापुरास आणून त्यांचा तेथे विवाह करावा. त्याप्रमाणे राजांनी दादोजीस लिहून कळविले. हा त्यांचा मनोदय महाराजांस कळला तेव्हा ते म्हणाले की आपले लग्न विजापुरास यवनांच्या वस्तीत न होता पुण्यासच व्हावे, कारण तेथे कार्यात यवन येऊन धर्मलोप व्हावयाचा. ही महाराजांची इच्छा दादोजीने राजांस पत्राद्वारे विदित केली व असे कळविले की आम्ही इकडे चांगली मुलगी पाहून कार्य आटपून घेतो. हा विचार पसंत पडून त्यांनी त्यास संमती दिली. त्याप्रमाणे दादोजीने शिर्के यांची कन्या सईबाई हिजशी सन सोळाशे चाळीस येथे पुणे येथे महाराजांचा विवाह विवाह मोठ्या थाटाने केला. पुढे सन सोळाशे एक्केचाळीसमध्ये शहाजी राजांनी महाराजांस व जिजाबाईंस विजापुरास आणवून आपल्याजवळ ठेवले. येथे ती दोन तीन वर्षे होत्या असे दिसते. यवनांच्या राजधानीत इतके दिवस राहावयास मिळाल्यामुळे तेथील स्थिती महाराजांस यथातथित पाहावयास मिळाली व यवनद्वेष अधिक आधीच त्यांच्या हृदयात थोडाबहुत वास करीत होता, तो या समयी चांगलाच दृढ झाला. पुढे जे राजकारणासंबंधाचे आटोकाट ज्ञान त्यांनी हरेक प्रसंगी प्रगट करून सर्व जगास थक्क करून सोडले, त्यांचे संपादन त्यास येथे घडले. महाराज यावेळी केवळ चौदा वर्षांचे होते. तरी त्यांची सर्व युद्धकलात चांगली प्रगती झाली होती. ते अंगाने बळकट व देखणे असून अतिशयित चपळ व चौकस होते. हत्ती, घोडे व नाना प्रकारचे कारखाने लक्षपूर्वक पाहून त्या संबंधाने माहिती करून घेण्याचा त्यांना पराकाष्ठेचा नाद होता. शहाण्या व थोर माणसांचा यथोचित सन्मान करून त्यांचे आपणावर प्रेम जडेल असे त्यांनी करावे व त्यांस नाना प्रकारचे प्रश्न विचारून त्यांच्याकडून मिळेल तितकी माहिती मिळवावी. हलकट माणसांच्या वाऱ्यासही ते उभे राहत नसत. व्यसनी व शौकीन मनुष्याचा त्यांना पुरा तिटकारा येई. वडिलांची अवज्ञा किंवा अमर्यादा त्यांच्या हातून यत्किंचितही कधी होत नसे. हे असे गुण पाहून राजांकडे येणारे सरदार लोक महाराजांचे फार कौतुक करीत. राजांचा परममित्र मुरार जगदेव हा तर महाराजांची ही चालचलणूक पाहून फारच खुश होत असे. एके दिवशी ह्या मुरारपंताने आदिलशहापाशी शहाजीराजांच्या ह्या पुत्राची फारच तारीफ केली. ती ऐकून अशा गुणी मुलास पाहण्याची इच्छा बादशहास झाली आणि त्याला आपल्या दर्शनास आपल्याविषयी त्याने मुरारपंतांस आज्ञा केली. ह्यावरून महाराजांस बादशहाच्या भेटीस न्यावयाचे ठरले. परंतु हा बेत महाराजांस रुचला नाही. त्यांनी मोठ्या मर्यादेने व आर्जवाने राजांस असे कळविले की, हे यवन परमनीच, त्यांचे आर्जव करणे, त्यांस सलाम करणे हे माझ्या मनास मुळीच आवडत नाही. ह्या गोष्टींचा मला राग येतो. स्वधर्म व ब्राह्मण यांची तेथे सदोदित निंदा चालते, ती मला बिलकुल पाहवत नाही. रस्त्याने जाता येता गोवध होतो, तो दृष्टीस पडला म्हणजे मला फारच वाईट वाटते व असा त्वेष येतो की गोवध करणारांचा शिरच्छेद करावा. परंतु वडील रागावतील व भलताच काहीतरी परिणाम होईल हे मनात येऊन निरुपाय होतो. मुसलमानांचा मला मुळीच संसर्ग नको असे वाटते. अमीर उमरावांच्या घरी जाणे व त्यांच्याशी परिचय करणे हे माझ्या चित्तास योग्य वाटत नाही. त्यांचा स्पर्श झाला असता मला वस्त्रे बदलावी लागतात. हे महाराजांचे म्हणणे राजांस कळले तेव्हा त्यांनी कारभारी लोकांकडून त्यांस असा बोध करविला की, तुमचे वडील यवनांची सेवा करून एवढ्या वैभवास चढले आहेत. त्यांचा द्वेष किंवा तिरस्कार करणे बरोबर नाही. तुम्ही सुजाण आहात. तुम्हाला असे बोलणे शोभत नाही. अशाने वडिलांची अवज्ञा होते. समान वयस्क वयस्कांकडूनही महाराजांस पुष्कळ सांगविले. प्रत्यक्ष जिजाबाईंनीही अनेक प्रकारे समजूत घातली तरी महाराज आपला हेका सोडीनात. तेव्हा खुद्द शहाजीराजांनी महाराजांस समक्ष बोलावून असा बोध केला की, यवन पृथ्वीपती आहेत. स्वधर्मरक्षक करून त्यांची सेवा करण्यास काय हरकत आहे? ईश्वरी सूत्राप्रमाणे आम्हास सांप्रत त्यांची सेवा करून सेवा पत्करून योगक्षेम करणे भाग आहे. देवास असे करावयाचे नसते तर हिंदूंचे राज्य त्यांच्या हाती का जाते बरे? कालवर्तमानानुरूप वागून आम्ही हे वैभव संपादिले आहे. हे जतन करण्यास तुम्हास बादशहाची कृपा संपादन केली पाहिजे. हा उपदेश ऐकून महाराजांनी समर्याद व सविनय असे उत्तर दिले की, मला वडिलांची आज्ञा शिरसावंद्य आहे. परंतु गोहत्या व देवब्राह्मणांची विटंबना यवन करतात ती माझ्याने बिलकुल पाहवत नाही. हा असा यवनद्वेष शिवाजी महाराजांच्या ठायी पूर्णपणे विकास पावलेला पाहून शहाजीराजांस अर्थात वाईट वाटले असावे. परंतु अशा हुशार व पाणीदार मुलास कडक रीतीने वागविणे किंवा शिक्षा करणे त्यांस इष्ट वाटले नाही. खरे म्हटले असता त्यांसही यवनांचा तिरस्कार वाटत नव्हता असे नाही. परंतु त्यांच्याशी समोपचाराने वागून आपले कार्य साधून घ्यावे असा त्यांचा नेहमी मनसुबा असे. पुत्राचा असा निग्रह पाहून त्यांस फारसा राग आला नसावा असे दिसते. महाराजांशी या संबंधाने अनेक वेळा बोलून शेवटी त्यांस त्यांनी मोठ्या आग्रहाने दरबारात जाण्यास तयार केले. दरबारात गेल्यावर बादशहास जमिनीस हात लावून मुजरा करावा असे महाराजांनी त्यांस सांगितले. परंतु महाराज दरबारात गेले ते नुसता सलाम करून वडिलांजवळ जाऊन बसले. बादशहाने राजांबरोबर कोणी मुलगा आला आहे असे पाहून मुरारपंतांस विचारले, शहाजीराजांचे पुत्र ते हेच काय? पंतांनी होय म्हटले.